श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्रावण महिन्यामध्ये पहिला सण येतो की नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला आपण नागपंचमी साजरी करत असतो आणि यंदा नागपंचमी ही 29 जुलैला आहे, वार मंगळवार आहे. आता नागपंचमी कशी साजरी करावी आणि मेन म्हणजे भावाचा उपवास कधी करावा त्या संदर्भाचीच आजची माहिती आहे. प्रत्येक गावामध्ये ना सणवार साजरी करण्याचे छोटे मोठे बदल असतात. आता ही नागपंचमी काही ठिकाणी वारुळाकडे जाऊन साजरी करायची असते, तर जिथे वारुळ असतात त्या ठिकाणी तुम्ही साजरी करू शकता. आणि बऱ्याच गावामध्ये आजही नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांना ते घेऊन येतात आणि आपण त्यांना दूध देत असतो, लाह्या देत असतो आणि त्यांचं दर्शन करत असतो, त्यांची पूजा करत असतो. आजही गावागावामध्ये ती पद्धत आहे. पण आता शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळत नाहीत. आणि बऱ्याच वेळा असं होतं ना की जर तुमची इच्छा असेल की वारुळाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूजा करावी, तर एक तर ते वारुळ हे कुठे पण नसतं, तर ते एकदम आडकाठी असतं आणि आपल्याला एवढी भीती वाटते पण किंवा त्या ठिकाणी जाऊन आपण पूजा करावी का नाही. पण होय, तुम्ही घरातल्या घरात नागदेवतांची, नाग आणि नागिन आणि त्यांची दोन पिल्लं यांची तुम्ही पूजा करू शकता, सेवा करू शकता. तर ती कशी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी असं म्हटलं जातं की जेव्हा आपण जर नागदेवतांची म्हणजेच नागपंचमी जर साजरी केली तर तुमच्या पत्रिकेतला जर काही दोष असेल तर कालसर्प दोष असेल तर तो हळूहळू कमी होण्यास मदत होतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी आवर्जून आपल्याला नागदेवतांची पूजा करायची आहे. आता घरातल्या घरात करायची आहे, ती कशी करायची आहे ते तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर येतो भावाचा उपवास. जसं मी तुम्हाला सांगितलं, काही राज्यात काही ठिकाणी काही भागात अगदी गाव बदललं की वेश बदलते, तिकडच्या चालीरीती बदलत असतात, तिकडचे खानपान बदलत असतं. त्याच पद्धतीने व्रत करण्याचे पण थोडेफार नियम असतात. काही ठिकाणी असं असतं ना की चतुर्थीलाच भावाचा उपवास करायचा असतो आणि तो पंचमीला म्हणजेच नागपंचमीला संध्याकाळी सोडायचा असतो. आणि काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीलाच भावाचा उपवास करायचा असतो. काय पद्धत आहे ती तुम्ही करावी. आता सगळ्यात मोठा संभ्रम असा आहे महिलांचा की आमच्याकडे चतुर्थीलाच भावाचा उपवास केला जातो आणि चतुर्थीला म्हणजे 28 तारखेला पहिला श्रावणी सोमवार आहे आणि मग आता उपवास कसा सोडायचा. काही ठिकाणी चतुर्थीला उपवास केला जातो आणि पंचमीला तो सोडला जातो. जर तुमच्याकडे चतुर्थीला भावाचा उपवास केला जात असेल आणि जर तो पंचमीला सोडला जात असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला फक्त सोमवारचा उपवास तुम्ही धरू शकता. संध्याकाळी जो काही दही भाताचा नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात त्या नैवेद्याचा फक्त थोडासा वास तुम्ही घ्यावा आणि जेणेकरून आपली पण ती खाण्याची वृत्ती होते आणि आपला तो उपवास सुटला जातो. पंचमीच्या संध्याकाळी तुमच्या चालीरीतीप्रमाणे तुम्ही उपवास सोडू शकता. आता ज्यांचा पंचमीचा उपवास आहे तर त्यांनी अर्थात पंचमीचा म्हणजे आपण ज्या पद्धतीने नागपंचमीचा उपवास करतो, आता काही ठिकाणी नागपंचमीचा उपवास करतात तर काही ठिकाणी भावाचा उपवास करतात. जर तुम्ही भावाचा उपवास करणार असाल तर सकाळी फलाहार घ्यावं किंवा काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीला भावाचा उपवास जेव्हा करून तेव्हा भगर वगैरे खात नाही. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती करावी आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडावा. ती होती फक्त उपवासाची माहिती. आता आपण बघणार आहोत की नागपंचमीची मांडणी कशी करायची. तर बघू.
बघा, इथे मी नाग नरसोबाचं चित्र लावलेलं आहे. तर याला नाग नरसोबा असं म्हटलं जातं. तर हे चित्र या फोटोला नाग नरसोबा असं म्हटलं जातं. तर हे नागपंचमीच्याच दिवशी लावलं जातं. तर काही ठिकाणी श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी हा फोटो लावला जातो, तर काही ठिकाणी नागपंचमीला लावला जातो. तर या फोटोमध्ये काय आहे, इथे ना नरसिंह आहेत, इथे नाथ आहेत, जिवती आहे आणि इथे ना बुध आहेत, बृहस्पती देव आहेत. आपल्याला नागपंचमीच्या दिवशी ह्या नागदेवतांची पूजा करायची असते. आणि याला ना ही जी माळ आहे तर याला ना आघाड्याची माळ असं म्हटलं जातं. तर आघाड्याची माळ म्हणजे ना तर आघाड्याची माळ आणि त्याच्याबरोबर दुर्वा, तर 3 दुर्वा घ्यायच्या आहेत. आघाड्याचं एक पान घ्यायचं आहे याच पद्धतीने आणि 3 दुर्वा घ्यायच्या आहेत. तर एक पान घेऊन त्याची एक गाठ बांधायची आहे आणि असं तुम्हाला 5 किंवा 7 करून याची तुम्हाला एक माळ तयार करायची असते आणि ती तुम्हाला अर्पण करायची असते. तर हे तुम्ही नागपंचमीला करायचं असतं. तर काही ठिकाणी जिवतीची पूजा करत असताना तेव्हा केला जातं. तुमच्याकडे जो काही नियम आहे तर त्या पद्धतीने केलं जातं. आता आपल्याला घरातल्या घरात कशी पूजा करायची आहे ते आपण बघणार आहोत. तर आता बघा, नागपंचमीला तुम्ही नागाचं चित्र काढून जरी पूजा केली किंवा नागदेवतांची छोटीशी मूर्ती मिळते तर त्याचीसुद्धा पूजा केली तरी चालेल किंवा चित्र काढून केलं तरी चालेल. किंवा इथे मी बघा तांदळाने नाग आणि नागिन आणि त्यांची 2 पिल्लं काढलेले आहेत, यांची आपल्याला पूजा करायची आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते पूजा करण्याची. तुमच्याकडे जी पद्धत आहे तर त्या पद्धतीने तुम्ही नागदेवतेंची पूजा करू शकता. आता बघा, इथे मी नाग आणि नागिन आणि त्यांची 2 पिल्लं काढलेले आहेत. तर यांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आपली भारतीय संस्कृती आपल्याला खूप काही शिकवून जाते आणि श्रावण महिना म्हटलं तर तो सणाचा राजा मानला जातो. श्रावण महिन्यात बरेचसे सण येतात. आपण अतिशय आनंदाने ना उत्साहाने प्रत्येक सण साजरी करत असतो. फूल अर्पण करून घ्यायचं आहे यांना आणि ओवाळायचं आहे. आता नैवेद्य म्हणाल तर नैवेद्याला तुम्ही काय दाखवायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे तुम्ही लाह्या आणि फुटाणे याचा नैवेद्य तुम्हाला इथे अर्पण करायचा आहे. आणि भले तुम्ही वारुळाची जरी पूजा केली तरीसुद्धा तुम्हाला लाह्या आणि फुटाणे याचाच नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्याच्याबरोबर दुधाचा सुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अतिशय साध्या पद्धतीने बघा, साध्या पद्धतीने आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. नागपंचमी म्हटलं तर येतं ते नियम. आता पहिल्यासारखे नियम कोणी पाळत नाही. कोण म्हणतं की आम्ही कामावर जातो किंवा काही प्रत्येकाचे जे काही अडचणी असतात, मग काही नियम आहेत.
नागपंचमीला काही नियम आवर्जून पाळले गेले पाहिजे. आता तुम्हाला सांगते की पौराणिक कथेमध्ये नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र, तर त्यातील अष्टनाग हे जास्त प्रसिद्ध आहे. आता ते जे 8 नाग आहेत ते कोणते आहेत ते तुम्हाला सांगते. तर अनंत, वासुकी, वासुकी नाग हा जो भगवान शंकराने स्वतः धारण केलेला आहे. पद्म, महापद्म, तक्षक, कर्काटक, शंख आणि कुली, ज्याला आपण कालिया म्हणतो, तो प्रजेला त्रास देऊ लागला म्हणून ब्रह्मदेवाने त्याला शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच गरुडाकडून माराल जाल व जलनियमाच्या सर्पपत्रात तुमचा नाश होईल. या भागातले अनंत, वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्काटक, कालिया हे देव मानवाचे कट्टर होते. या दोन्हीही प्रकारच्या नागाची पूजा केली जाते. त्याच्याबरोबर नागपंचमीला आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, कारण शेतकऱ्यांच्या बऱ्याचशाच काही ठिकाणी नाग हा खूप चांगले कामं करत असतो. जे काही प्राणी आहेत की ज्याच्यामुळे पिकांचा नाश होईल तर त्यांनासुद्धा तो नाग खाऊन घेतो आणि खरं तर नागपंचमी हा सण त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. म्हणून आपल्यालाही नागाकडून काही त्रास नको आणि नागांनाही आपल्याकडून काही त्रास नको म्हणून आपल्याला नागदेवतांची पूजा केली जाते. असंही म्हटलं जातं की नागपंचमीला जर तुम्ही नागदेवतांची पूजा केली तर तुमचा जो कुंडलिकेतला कुठला कालसर्प दोष असेल, राहू केतू दोष असेल तर तो नक्कीच कमी होईल. म्हणून नागपंचमीची सेवा अगदी उपासना कोणीही करू शकतो. विधवा सवासनी पुरुष कोणीही करू शकतो. भावाचा उपवास पण कोणीही करू शकतो. आता भावाचा उपवास प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी या पद्धतीने केली जाते. आता ही पूजा आपण करणार आहोत किंवा ही जी पूजा आपण केली आहे तर ही पूजा करताना एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे अनंतादी नागेभ्यो नमः. या मंत्राचा मंत्र जप करताना आपल्याला ही पूजा करायची आहे. तर या मंत्राचा जेवढा जास्त जप कराल तर तेवढा तुम्हाला जास्त फायदा होईल. तर तुम्हाला राहू केतूचा कालसर्प दोष असेल तर नक्कीच तो कमी होण्यास मदत होईल. ज्यांना हा मंत्र अवघड वाटत असेल तर त्यांनी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप केला तरी चालेल. नागपंचमीमधून आपल्याला भारतीय संस्कृती आपल्याला काय शिकवते तर बघा, भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसेच पाहायला गेलं तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी आहे, पण पावसाळ्यात त्याचे घर हे पावसाने भरते म्हणून तो गावात येतो, घरच्या वळचणीला बसतो. तो खरा आपला अतिथी असतो, पाहुणा असतो, म्हणूनच त्याची पूजा करायची असते. नागाला रानावनात आवडतं, त्याला पावित्र्य आवडतं, स्वच्छता आवडते, तो सुगंध आवडतो, तो फुलं जवळ करतो. नागाचे आणखी एक गुण म्हणजे ते शेतीचं राखण करतो. उंदीर, घूस इत्यादी इत्यादी शेतीत येऊ देऊ नये हे सुद्धा त्याचे एक उपकारच आहेत आपल्यावर. नागाची पूजा म्हणजेच विषारी सर्पातलेही चांगुलपणा पाहावयाला आपली संस्कृती आपल्याला नेहमी सांगत असते. आता सगळ्यात महत्त्वाचं की नैवेद्य काय दाखवायचा. जसं मी तुम्हाला सांगितलं की लाह्या आणि फुटाणे पण नैवेद्याला दाखवू शकता किंवा याच्या बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी केली जाते. याच्यात तर आता आपण बघितलं की मांडणी कशी करायची. तर सगळ्यात महत्त्वाचं महिलांचे प्रश्न येतील की ताई नागपंचमी म्हटलं तर आजही गावागावामध्ये काही नियम पाळले जातात, शहरामध्ये बरेच इतके नियम पाळले जात नाहीत. प्रत्येकाला जे वाटतं त्याने ते करावं. भारतीय संस्कृती आपल्याला खूप काही गोष्टी शिकवून जाते. आता जसं नागपंचमीच्या दिवशी आता मी गावाकडचं सांगते की शहरामध्ये पण बऱ्याचशाच घरात अजूनही ती पद्धत आहे. पण काही ठिकाणी बघा ज्या महिला वर्किंग आहेत ना की ताई आम्ही एवढं करू शकत नाही, मग त्या सकाळी उठून भाजी चपाती करून जातात. तर आता नागपंचमीच्या दिवशी चिरणं कापणं किंवा धारदार वस्तू याचा वापर करत नाहीत. गावाकडे पण असंच होतं. आता आधीच्या काळी बघा किंबहुना आता ही बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं की नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाहीत, कढई ठेवत नाहीत. आदल्याच दिवशी ते सगळं घासून स्वच्छ करून आणि आपण झाकून ठेवतो किंवा ते लपून ठेवतो. विळी, सुरी किंवा कात्री हे सुद्धा आपण लपून ठेवतो. आता ते लपून का ठेवतो तर त्याचं कारण पण सांगते. कधी असं होतं ना की आपल्याला ते आठवत नाही आणि कामाची ती सवय असते आणि पटकन आपल्याकडून ते कट केलं जातं. म्हणून असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी कापणं किंवा चिरणं या गोष्टी करू नये. आता ज्याला पाळायचं आहे तर त्यांनी पाळावं. किंवा काही लोकं म्हणतील की ताई फक्त अंधश्रद्धा आहे, तर मलाही त्यांना सांगायचं आहे की तुमच्याही घरात लहान जेव्हा तुम्ही होता तर तेव्हा या सगळ्या गोष्टी या चालीरीती करायची पद्धत होती, आजही ती केली जाते. तर मला असं वाटतं की आपण जर आपली संस्कृती टिकवली तर नक्कीच आपण आपल्या येणाऱ्या पिढीलासुद्धा त्या संदर्भातलं मार्गदर्शन करू शकतो. आता नागपंचमीला काय खातात तर बघा, जसं सांगितलं की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर काही ठिकाणी असं असतं की कढई किंवा तवा ठेवत नाहीत, तर गव्हाची खीर केली जाते प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये. ही काही ठिकाणी असं असतं की फक्त 12 वाजेपर्यंत तवा ठेवत नाहीत, म्हणजेच 12 वाजल्यानंतर काहीच करायचं नाही आणि घरात जे काही नागनरसोबा आहे जे आपल्याला पूजा करायची असते आणि पूजा करून झाल्यावर मग नंतर तुम्ही तवा ठेवू शकता आणि वरण भात भाजी चपाती करू शकता. पण काही ठिकाणी असं असतं की सकाळी तवा ठेवत नाहीत आणि मग तवा ठेवला जात नाहीत किंवा काहीच करत नाही. घरात जो काही नाग नरसोबा आहे तर त्याची आपल्याला पूजा करायची असते आणि पूजा करून झाल्यावर मग नंतर तुम्ही तवा ठेवू शकता, वरण भात भाजी चपाती करू शकता. काही ठिकाणी असं असतं की सकाळी तवा ठेवत नाहीत आणि सकाळी तवा ठेवला जात नाही किंवा सकाळी काही केलं जात नाही, संध्याकाळी मग तुम्ही वरण भात भाजी चपाती केली जाते. पण केव्हा जेव्हा वारुळाला महिला जातात किंवा एखाद्या नागदेवतांचं दर्शन घ्यायला जातात, त्यांना दूध अर्पण करतात, त्याच्यानंतर आल्यावर मग तुम्ही स्वयंपाक करू शकता. असं म्हटलं जातं की काही ठिकाणी असं असतं की अजिबात दिवसभर तुम्ही तुमच्या घरात काही तळत नाहीत किंवा कापत नाही. आता तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते पाळावं. ज्यांना नाही शक्य होत किंवा ज्यांच्याकडून पाळणं नाही शक्य होत तर त्यांनी नाही पाळलं तरी हरकत नाही. पण मला असं वाटतं वर्षातून एकदाच आहे, त्यामागचं पण काहीतरी कारण असावं. आणि जर जुने माणसं जर असं सांगायचे की नागपंचमीला कापणं वगैरे किंवा तवा वगैरे ठेवणं तर आपल्याला पण कुठेतरी तो कालसर्प प्रभाव असतो. आजकाल कुंडलिकेमध्ये आपण आपण गुरुजींना दाखवलं तर ते थोडाफार प्रभाव सांगतात की तुम्हाला पितृदोष आहे, कालसर्पदोष आहे. मग अशा वेळेस आपण खूप घाबरतो. मग नक्कीच या दिवशी तुम्ही नागदेवतांची पूजा केली तर नक्कीच तुमचा कुंडलिकेतला जर कालसर्पदोष असेल तर तो नक्कीच कमी होतो. जी तांदूळ तुम्ही घेतले आहेत तर जर तुम्ही ही मांडणी तुम्हाला सकाळी करायची आहे ते ताई आम्ही कामाला जातो तर कमीत कमी ते नाग नरसोबा लावून तरी तुम्ही मांडणी करा आणि तुम्ही आदल्या दिवशी सगळं सामान घेऊन नैवेद्य हे दाखवायचं आहे, मांडणी करायची आहे. जे काही तांदूळ आहेत ना तर ते दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना घाला, तुमच्या धान्यात वगैरे टाकू नका. नाग नरसोबा जेव्हा लावतो तो डायरेक्ट पोळ्याच्या दिवशी काढायचा असतो, तर म्हणजे तुम्ही महिनाभर तसाच असणार आहे आणि लगेच काढायची घाई करू नका. म्हणून तो चिटकवताना अशाच ठिकाणी चिटकवा की आपण त्याची पूजा केली जाईल आणि त्याला वारंवार काढायची गरज पडणार नाही. आणि खरं तर ते काढायचं नाही आहे, हे फक्त जेव्हा पोळा येतो त्याच दिवशी ते तुम्हाला सांगते. तर ते कसं काढायचं, काय काढायचं, ज्याला जो लाह्या फुटाणे नैवेद्य आहे तर तो तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, घरातल्यांना पण देऊ शकता. दुधाचा नैवेद्य आहे तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, घरातल्यांना देऊ शकता. जर एखादा गरू तरी हरकत नाही. जे काही तांदूळ आहे तर ते फक्त आपल्याला धान्यात टाकून पशुपक्षींना दिलं तरी चालेल. काही ठिकाणी जर ती मूर्ती असेल, नागदेवतेची मूर्ती असेल तर नक्कीच त्या नागदेवतेची मूर्ती तुम्ही पूजा करू शकता आणि छानपैकी नागपंचमी साजरी करू शकता. आणि खरं तर नागपंचमी हा सवासणीचा सुद्धा सण असतो. असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया किंवा मुलगी आपल्या माहेरी येते, झोका खेळते, आई तिला बांगड्या भरते. आजही गावागावामध्ये ही पद्धत आहे की नागपंचमीच्या दिवशी माहेरीपणासाठी मुलगी माहेरी जाते आणि झोका जर म्हटलं तर गावागावामध्ये आधी म्हणजे आता शहरामध्ये कुठल्याच प्रकारचे झोके बघायला मिळत नाहीत. आधी असं व्हायचं की आपण सुद्धा खेळत होतो की मोठे असे लिंबाच्या झाडाला बघा, लिंबाच्या झाडाला छानपैकी झोके टांगत असायचे आणि सगळ्या बायका छानपैकी झोके खेळत असायचे. एवढंच की आपल्या रोजच्या आयुष्यात काहीतरी इंगोळा असतो तर एक आनंद आपल्याला सुद्धा मिळतो. आणि तुमची मुलगी जर असेल तर नक्कीच जर ती येत असेल तर तिला तुम्ही हिरव्या बांगड्या भरा किंवा तर तिला येणं शक्य नसेल तर कमीत कमी तिला 100 रुपये देऊन, कारण तिला बांगड्या भरायला किंवा आपणच आपल्या बांगड्या भरू शकता. 2, 3, 4 बांगड्या हिरव्या बांगड्या आवर्जून भराव्या जर शक्य असेल तर. आणि तुमच्या यथाशक्तीने जेवढी तुमचं सामर्थ्य असेल की तुम्ही नक्कीच एखाद्या स्त्रीला बांगड्या भरू शकता. नागपंचमी हा सणसुद्धा आनंदाने व्यक्त करण्याचा असतो, आनंद तो साजरी करण्याचा असतो. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.